नमस्कार मंडळी, कीर्ती डिलाइट्स लाईफमध्ये तुमचे स्वागत आहे.
आज मी Oats Dosa बनवणार आहे. तर दहा मिनिटामध्ये झटपट होणारा डोसा आहे आणि त्यासोबत टमॅटोची चटणी मी बनवलेली आहे, ती पण रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया Oats Dosa बनवायला. मी या बाउलमध्ये दीड कप ओट्स घेतलेले आहे. तुमच्याकडे मीडियम आकाराची जी वाटी असेल त्या वाटीने पण तुम्ही दीड वाटी मोजून घेऊ शकता ओट्स. तर मी ओट्स भाजून घेतलेले आहे, हलके परतवून घ्यायचे आहेत आपल्याला ओट्स आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक करून घेणार आहे. तर मी इथे मिक्सरचा भांडा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये ओट्स मी घालून बारीक करून मी इथे दोन चमचे दही ॲड करणार आहे. हा दही मी घरीच बनवलेला आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तो दही तुम्ही इथे वापरू शकता. आणि मी इथे माझ्याकडे ओला वाटाणा होता तर मी इथे ओला वाटाण्याचा वापर करते आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जे काही व्हेजिटेबल्स तुम्हाला हवे असतील ते तुम्ही इथे यूज करू शकता. तर मी इथे दोन चमचे खोबऱ्याचा किस ॲड केलेला आहे आणि एक चमचे जिरे. मी आता मिक्सरला वाटून घेते. तर मी इथे मिक्सरला वाटून घेतलेला आहे. मला इथे दीड ग्लास पाणी लागलेला आहे आणि छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. यात मी एक कप रवा ॲड केलेला आहे. ओट्स दीड कप घेतले आणि रवा एक कप घेतलेला आहे. तर छान याला फिरवून घ्यायचं आहे. तर चला मग इन्स्टंट डोस्याचा बॅटर तयार झालेला आहे आणि दहा मिनिटासाठी मी रेस्ट म्हण ठेवायचं आहे. तर मी इथे चटणी तयार करून घेणार आहे. टमॅटोची चटणी डोस्यासोबत खूप रुचकर लागते. तर इथे थोडे तेल ॲड केलेले आहे. या चटणीला शिजवताना जास्त तेलाचा वापर करायचा नाही. थोडं तेल ॲड करून मोहरी, त्यानंतर हाफ टेबलस्पून चणा डाळ आणि उड उडीद डाळ हाफ टेबलस्पून.
लवकर होते ही चटणी. डोसा आणि चटणी बनवण्यासाठी मला पंधरा मिनटं लागलेले होते. जर लवकर काही बनवायचं असेल तर असं इन्स्टंट डोसा आपण बनवून नाश्त्यासाठी खाऊ शकतो. तर मी इथे एक कांदा चिरून घेतलेला आहे. एक कांदा मी इथे ॲड केलेला आहे आणि दोन टमॅटोचा इथे वापर केलेला आहे. तर मी कांदा थोडं परतवून घेणार आहे, खूप शिजवून घ्यायचा नाही. दोन टमाटे आणि दोन ते तीन काश्मीरी लाल मिर्च. ही चटणी फार तिखट नसते, मीडियम तिखट मी इथे ही चटणी तयार केलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही लाल मिर्च पावडरचा इथे वापर करू शकता. मी इथे हाफ टेबलस्पून लाल मिर्च पावडर ॲड करणार आहे. तर थो दोन ते तीन मिनिट वाफेवर शिजवून घेऊ. यामध्ये मी थोडे जिरे ॲड केलेले आहे आणि थोडी हल्दी पावडर, हाफ टेबलस्पून लाल मिर्च पावडर आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. यामध्ये गुळाचा तुकडा मी इथे ॲड करणार आहे, याने खूप छान चव येईल. छोटासा गुळाचा तुकडा ॲड केलेला आहे. फिरवून घ्यायचं आहे. परत दोन ते तीन मिनिट वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर मी इथे कोथिंबीर ॲड केलेली आहे. चटणीसाठी मिक्सचर तयार आहे. टमॅटो कांदा छान मऊ झालेले आहेत, बघू शकता. तर हा मिक्सचर थंड होतपर्यंत मी बाजूला ठेवते आणि डोसे करायला घेत आहे. गॅसवर मी नॉनस्टिक तवा ठेवणार आहे.
तर डोस्याचं बॅटर रेडी आहे आणि मी इथे चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. यामध्ये रव्यामुळे हा बॅटर घट्ट झालेला आहे, त्यामुळे मी इथे पाणी ॲड करणार आहे. थोडं थोडं पाणी आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे आणि डोस्याचं बॅटर असतो तेवढीच कन्सिस्टन्सी आपल्याला इथे ठेवायची आहे. बघू शकता कन्सिस्टन्सी. तर मी इथे नॉनस्टिक तव्याला तेल लावून घेते आहे. जाडसर डोसे काढून घेणार आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे. एक ते दोन मिनिटानंतर झाकण काढून यावर तेल टाकून घ्यायचं आहे आणि पलटवून घ्यायचं आहे. तर बघू शकता डोसा तयार झालेला आहे. याच पद्धतीनं मी बाकी डोसे तयार करून घेते. तर मी इथे दुसरा डोसा तयार करायला ठेवलेला आहे. तोपर्यंत चटणीसाठी तडका रेडी करते. तर मी चटणीसाठी तडका रेडी करणार आहे. यामध्ये मोहरी, थोडी चणा डाळ आणि थोडी उडद डाळ यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. तर चटणीचा मिक्सर थंड झालेला आहे आणि मी मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेला आहे. इथे मी थोडं कढीपत्ता ॲड करणार आहे, चटणीला छान चव येईल. तर आपला चटणीसाठी तडका पण रेडी झालेला आहे आणि डोसे पण मी तयार करून घेतलेले आहे. वाह, एकदम चटणी पण तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या फ्रेंड्सला, नातेवाईकांमध्ये ही रेसिपी शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला, तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा. झटपट होणारी इन्स्टंट Dosa recipe.
तर मी इथे एन्जॉय करणार आहे आणि तुम्ही पण एन्जॉय करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अशाच छान छान रेसिपींसोबत पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की ही रेसिपी कशी झालेली आहे. तोपर्यंत बाय बाय.